सोन्याची वस्तू राहिली म्हणजे प्रत्येकालाच आवडते, म्हणून आज आपण सोन्याचे कानातले बघणार आहोत. तर इथे आपण बघत आहात तुम्ही झुमके. झुमके सगळ्यांना साडीवरती घालायला खूप आवडतात. नऊवारी साडी असू दे किंवा काठापदराची असू दे किंवा पैठणी साडी असू दे, झुमके घालायला सगळ्यांनाच आवडतात. तर तुम्ही स्क्रीनवरती वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे डिझाईन हे झुमके तुम्ही बघू शकता. असे झुमके तुम्ही सोनाऱ्याकडून घडवू शकतात. जर तुम्हाला डेली यूज करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने छोटे छोटे करून डेली यूज करू शकता. खूप सारे झुमक्यांमध्ये डिझाईन मिळून जाते. जर तुम्हाला मोठे झुमके घ्यायचे असतील तर पाच ग्रॅमच्या वरती छान मिळतात. वेगवेगळे डिझाईन देखील आपल्याला मिळून जाते. छोटे झुमके घ्यायचे असतील तर ते तुम्हाला एक ग्रॅम किंवा दोन ग्रॅममध्ये देखील मिळतात. खूपच लहान घ्यायचे असतील तर, आणि नाहीतर ते आपण तीन किंवा चार ग्रॅममध्ये देखील बनवू शकतो. जर तुम्हाला खूपच फॅन्सी झुमके घालायचे असतील तर अशा पद्धतीने मोतीचे आर्टिफिशियल ज्वेलरी आपण खरेदी करू शकतो. तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.